हॅलो, मी आली एका छोट्याशा गावामध्ये. त्या गावाचं नाव आहे धामणगाव. तिथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आम्ही एक छोटीशी ॲक्टिव्हिटी केली स्लॉटफिटकडून. स्लॉटफिट Udaan and play and learn initiative असं आम्ही एक छोटीशी ॲक्टिव्हिटी ऑर्गनाईज केली माझ्या कंपनी थ्रू. तिथल्या मान्यवरांना दीप प्रज्वलित करून त्यांचा मानपान दिला. त्यानंतर त्यांना ओवाळलं आणि बऱ्याच त्या गोष्टी करून आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. आम्ही आमचे मनोगत व्यक्त केले. शिक्षण, खेळ या सगळ्या गोष्टींचे महत्त्व आम्ही त्यांना सांगितले. त्या तिथल्या आईवडिलांना मुलांना शिकवण्यासाठी आम्ही प्रोत्साहन केलं की तुम्ही कष्ट करताय, पण मग तुमच्या मुलांनी ते कष्ट नको करायला पुढे, म्हणून त्यांना शिकवा. त्यांना पुढे जाण्यासाठी त्यांना अजून थोडीशी मेहनत करा की त्यांना पुढे जाता येईल, असं मी माझे मनोगत व्यक्त केलं आणि सगळ्यांनी माझ्यासाठी अशा टाळ्या वाजवल्या. त्यानंतर त्या छोट्याशा मुलीने अशी छान गवळण म्हटली आणि त्यानंतर मग आम्ही त्या गरजू आणि लहान मुलांसाठी क्रीडा साहित्य, स्टेशनरी आणि काही थोडासा खाऊ वाटप केला. आणि तर त्यांच्या स्वप्नांना चालना देणारी साधने होती ती. तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही खूपच स्पेशल होता. खेळाच्या माध्यमातनं आत्मविश्वास वाढतो, त्यानंतर शिक्षणाच्या माध्यमातनं भविष्य उजळतं आणि एका छोट्याशा खाऊतनं त्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं. हीच आमची इच्छा होती. दान मोठं असावं लागत नाही, पण भावना मोठ्या असाव्या की पुरेसं होतं. आज त्यांच्या डोळ्यातला आनंद पाहून आमचं मन भरून आलं, कारण खरा आनंद मिळतो तो वाटण्यातच. सो चला तर मग आपण सगळे मिळून थोडंसं दान, थोडंसं प्रेम आणि खूप सारी आशा पसरवूया असं ठरवून आम्ही त्या मुलांसोबत खूप छान दिवस असा स्पेंड. हे प्राऊड फील झालं खूप स्वतःवर पण आणि आमच्या घरच्यांना पण आमच्यावर खूप प्राऊड फील झालं की आम्ही इतकी छान ॲक्टिव्हिटी केली. नवीन वर्षाची एक नवीन सुरुवात आम्ही केली आणि त्या मुलांसोबत आम्ही खूप एन्जॉय केला, मस्ती केली, धम्माल केली आणि खूप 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 हसलो आणि खूप आनंद आम्ही त्या मुलांचं शेअर केलं. त्या मुलांचा आनंदच आमच्यासाठी एक रिटर्न गिफ्ट होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, हसू, फुल ना फुलाची पाकळी म्हणून आमच्याकडनं जितकं झालं तितकं आम्ही केलं त्या मुलांसाठी. आणि पुढेही असंच चांगले कर्म आमच्याकडनं घडत राहो हीच आमची देवाला प्रार्थना आहे. आणि मी आज म्हणते की माझ्या आईवडिलांनी माझ्यासाठी खूप केलं आहे, मला शिकवलं आहे, मला इंजिनियर केलं आहे आणि त्यांच्यासाठी पण मी दोन शब्द बोलते की खरंच पप्पा मम्मी तुम्ही माझ्यासाठी खूप केलं आहे, thank you. मी आयुष्यभर तुमचे हे उपकार नाही विसरणार की आज तुम्ही होते म्हणून मी आहे आणि माझ्या हातून ह्या गोष्टी घडत आहेत. So thank you so much. I am so much bless. आणि खूप एन्जॉय केला बरं मी, छान वाटलं खूप. Thank you.